नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, दत्त जयंतीचा सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहामध्ये बरेच जण श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसले आहेत. पण बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पारायणाची सांगता कधी करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचं आहे आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपल्यापैकी बरेच जण श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसले आहेत. कुणी घरी बसले आहेत, कुणी केंद्रामध्ये बसले असतील. आता बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगता कधी करायची. स्वामींची जेव्हा पुण्यतिथी असते तेव्हा आपण पारायण करतो, तर तेव्हा आपण सातव्या दिवशी पारायणाची सांगता करत असतो. पण जेव्हा दत्त जयंतीनिमित्त आपण सप्ताहामध्ये पारायण करतो तेव्हा आपल्याला या पारायणाची सांगता ही आठव्या दिवशी करायची असते. बघा, आता आपण दत्त जयंतीचा सप्ताह सुरू आहे आणि यामुळे आपल्याला दत्त जयंतीला आठव्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे. आता ती आठव्या दिवशी का करायची, तर बघा, दत्त जयंतीला सर्वांचा उपवास असतो आणि दत्त जयंती 26 तारखेला आहे, तर 26 तारखेला दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. आता जे कोणी श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसले आहेत त्यांनी सुद्धा आवर्जून श्री दत्त जयंतीच्या आपल्याला उपवास करायचा आहे. पण बघा, आता हा उपवास कसा करायचा? हा उपवास एकादशी सारखा करायचा असतो, म्हणजे दिवसभर उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. आता या उपवासाला बघा, शक्यतो दूध आणि फळं खाऊनच हा उपवास केला जातो. पण बघा, जर तुमच्या शरीराला झेपत नसेल, तुम्हाला काही औषधं वगैरे काही सुरू असतील, गोळ्या सुरू असतील, तर अशांनी साबुदाण्याची खिचडी, भगर, दूध, फळं खाऊन का होईना पण आपल्याला दत्त जयंतीचा उपवास करायचा असतोच. बघा, दत्त जयंतीला म्हणजे 26 तारखेला आपल्याला आपलं संपूर्ण गुरुचरित्र 26 तारखेलाच पूर्ण वाचून होतं. म्हणजे 53 अध्याय असतात ते सर्व आपले 26 तारखेलाच पूर्ण वाचून होतात आणि त्या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. आणि बघा, दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 तारखेला आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर आपल्याला श्री गुरुचरित्राच्या ग्रंथाला आपल्याला नैवेद्य दाखवून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आता नैवेद्यामध्ये काय काय करायचं, नैवेद्य कसा दाखवायचा हे पाहूया. तर बघा, आता आपल्याला नैवेद्य करायचा आहे, तर नैवेद्य कोणता दाखवायचा? बघा, जर तुम्ही आता केंद्रामध्ये जर तुम्ही हे पारायण करत असाल तर तुम्हाला तुमच्या घरी नैवेद्य दाखवायची गरज नसते. तिथे तुमच्या केंद्रामध्ये तुमच्याकडून सर्व काही करून घेतलं जातं आणि तुम्हाला प्रसाद सुद्धा दिला जातो, तुमच्या ग्रंथाला नैवेद्य देखील दाखवला जातो. आणि बघा, आता जो केंद्रामध्ये जो मिळालेला जो प्रसाद आहे तो प्रसाद खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा असतो. बघा, केंद्रात जी मांदियाळी असते तो वर्षातून एकदाच होत असते ती, म्हणून सर्वांनी आवर्जून केंद्रामध्ये जायचं आहे आणि तो मांदियाळीचा प्रसाद आपल्याला ग्रहण करायचा आहे. आता बघा, जर तुम्ही केंद्रात जाणार असाल तर तुम्हाला वेगळा असा नैवेद्य करायची गरज नाही, पण जर तुम्ही घरी पारायण करत आहात तर घरी पारायण करणाऱ्यांसाठी आपल्याला काय काय नैवेद्य करायचं आहे हे पाहूया. बघा, आता तुम्ही काय नैवेद्य करू शकता, तर तुम्ही काहीही नैवेद्य करू शकता. बघा, तुम्हाला जे वाटेल, तुम्हाला जेवढं करता येईल स्वामी महाराजांसाठी ते सगळं तुम्ही करू शकता. फक्त महत्त्वाचं म्हणजे या नैवेद्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे घेवड्याची भाजी आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायची असते. आता या घेवड्याच्या भाजीला बघा कुठे कुठे श्रावणी शेंगासुद्धा म्हटलं जातं, श्रावणी घेवडा म्हणतात कुणी, जसं तुमच्याकडे म्हणत असेल तसं, पण घेवड्याची भाजी आपल्याला आवर्जून दाखवायची असते. त्यासोबत यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकता. तुम्ही पुरणाचा नैवेद्य देखील करू शकता किंवा तुम्ही बासुंदी करू शकता, तुम्ही वरण भात भाजी पोळी शिरा जसं आपल्याला जमेल तसं करायचं आहे. यथाशक्ती आपल्याला फक्त आपला भाव महत्त्वाचा असतो, त्यामुळे जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकता, जे वाटेल ते करू शकता, फक्त मनापासून करायचं आहे. आता बघा, आता जे आपण नैवेद्य बनवलं आहे याची आपल्याला 4 ताटं तयार करायची आहेत, म्हणजे 4 नैवेद्य दाखवायचे असतात. तर चारही ताटं व्यवस्थित छान प्रकारे आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. आपण जेवढे पदार्थ बनवलेले आहेत ते सर्व आपल्या 4 ताटामध्ये आपल्याला ते पदार्थ ठेवायचे आहेत आणि प्रत्येक पदार्थावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. आता बघा, हे जे चार नैवेद्य आपण तयार करणार आहोत त्यापैकी पहिला नैवेद्य असतो तो असतो दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य असतो तो आपल्या कुलदेवीसाठी. बघा, कुठलीही पूजा करत असताना, कुठलाही काहीही करत असताना आपल्याला आपली कुलदेवी विसरून चालत नाही, त्यामुळे दुसरा नैवेद्य कुलदेवतेसाठी, तिसरा नैवेद्य असतो श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि चौथा नैवेद्य आपल्या ग्रंथासाठी असतो. बघा, जे कोणी घरी पारायण करणार आहे त्यांनी हे 4 नैवेद्य आपल्याला घरी तयार करायचे आहेत. आणि बघा, 10:30च्या आरतीच्या वेळेस आपल्याला हे नैवेद्य दाखवायचे असतात. बघा, त्यामुळे तुम्ही सकाळीच ही पूजा, सकाळीच तुम्हाला नैवेद्य करायचे आहेत. आता ही चारही नैवेद्य आपल्याला देवाच्या समोर, जिथे आपण ग्रंथ ठेवलेला आहे त्याच्या समोर ठेवायचे, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची आहे. आता आरती झाल्याच्या नंतर आपल्याला एक हे जे नैवेद्य आहेत हे नैवेद्याचं काय करायचं, तर बघा, जर तुम्हाला गाय मिळत असेल तर तुम्ही चारही नैवेद्य गाईला खाऊ घालू शकता, पण जर तुमच्याकडे गाय मिळत नसेल तर एक तरी नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा असतो आणि जर नाहीच मिळाला तरी राहू द्या, पण शक्य झाल्यास एक तरी नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आणि उरलेले जे 3 नैवेद्य आहेत ते 3 नैवेद्य तुम्ही घरातच खाऊ शकता.
घरातील आपल्या जेवढे मेंबर आहेत तेवढ्या सगळ्यांनी तुम्ही ग्रहण करायचा. पण हा या 4 नैवेद्यापैकी एक कुठलाच पदार्थ आपल्याला बाहेर कुणालाही खायला द्यायचा नाही, आपल्या घरातच खायला द्यायचे आहेत. त्यानंतर बघा, आपल्या सांगतेच्या दिवशी आपल्याला एक जोडपं जेवू घालायचं असतं. असं काही नाही की हेच जोडपं पाहिजे तेच जोडपं पाहिजे. जे तुम्हाला तुमच्या आसपास जवळ जे कुणी जे तुमच्या घरी येऊन जेवतील असं जोडपं तुम्हाला एक जेवू घालायचं असतं. ही म्हणजे आपल्याला या दिवशी यथाशक्ती आपल्याला एक जोडपं जेवू घालायचं आहे. आता जे जोडप्यामध्ये जी स्त्री आहे तिची तुम्हाला ओटी भरायची आहे. बघा, यथाशक्ती शक्य झाल्यास तुम्ही तिला साडी चोळी देऊन त्यांची ओटी भरू शकता आणि दक्षिणा देऊ शकता. यथाशक्ती करायचं. नाही शक्य झालं तर नुसती ओटी भरा आणि दक्षिणा तुम्ही तिच्या ओटीमध्ये घाला आणि त्यांना जेवू घाला. शक्यतो 12 वाजेच्या सुमारास आपल्याला त्यांना घरी बोलवायचं आहे. दत्त महाराज समजून त्यांचा आपल्याला त्यांचा मानसन्मान करायचा आहे आणि त्यांना जेवू घालायचा आहे. आणि जे पुरुष आहेत त्यांना टॉवेल, टोपी आणि दक्षिणा द्यायची, यथाशक्ती द्यायची आणि त्यांचा मानसन्मान करायचा आहे, त्यांना जेवू घालायचा आहे. आता बघा, जर तुम्हाला एखादं जोडपं नाहीच मिळालं तर एखादी सवाष्णी का होईना आपल्याला जेवू घालायची आहे. पण जर शक्य होत असेल तर आवर्जून तुम्ही एक जोडपं जेवू घालायचं असतं. तर या प्रकारे या पद्धतीने आपल्याला आपल्या श्री गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता करायची असते. जेव्हा तुम्ही घरी पारायण करता आणि जर तुम्ही केंद्रात करत असाल तर तिथे तुम्हाला काहीही करायची आवश्यकता नसते. फक्त जर तुम्ही घरी करत असाल तर या पद्धतीने तुम्हाला सांगता करायची आहे. बघा, जास्त काहीही करायचं नाहीये यामध्ये. फक्त आपल्याला 7व्या दिवशी नाही तर 8व्या दिवशी आपल्याला 27 तारखेला आपल्याला सांगता करायची आहे आणि 4 नैवेद्य दाखवायचे आहेत आणि 10:30च्या नंतर आरती करायची, 12 वाजेच्या सुमारास एक जोडपं जेवू घालायचं आहे. तर एवढी आपल्याला सांगतेच्या दिवशी करायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती की दत्त जयंतीच्या श्री गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता कशी करायची हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.